मुखेड भारतीय जनता पार्टीच्या नवनिर्वाचित पाच मंडळ अध्यक्षांची निवड जाहीर. मुखेड येथील लोकप्रिय आमदार डॉक्टर तुषार राठोड यांच्या जनसंपर्क कार्यालय येथे दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आमदार डॉक्टर तुषार राठोड साहेब यांच्या आदेशानुसार भाजपाच्या महिला आघाडी जिल्हा सरचिटणीस सौ चित्ररेखाताई गोरे यांच्या हस्ते मुखेडच्या पाच मंडल अध्यक्षांची निवड जाहीर करण्यात आली असून यात मुखेड शहर मंडल अध्यक्ष म्हणून नागनाथ लोखंडे, बाऱ्हाळी मंडळ अध्यक्ष म्हणून बालाजी पाटील सकनूरकर, चांडोळा मंडळ अध्यक्ष म्हणून व्यंकट जाधव वसूरकर, मुक्रामाबाद मंडळ अध्यक्ष म्हणून हेमंतभाऊ खंकरे, अंबुलगा मंडळ अध्यक्ष म्हणून माधव मुसळे आदींची निवड जाहीर करण्यात आली आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ही कार्यकारिणी जाहीर करण्यात आली असून यावेळी या निवडीच्या कार्यक्रमाला भाजपचे पदाधिकारी, बूथ प्रमुख, पत्रकार व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. टीव्ही सह्याद्री न्यूजसाठी मुखेडहून विठ्ठल पाटील यांचा रिपोर्ट.
सन्माननीय मंडळी, समोर बसलेले सर्व पत्रकार बांधव, पदाधिकारी आणि कार्यकर्ते, खरं तर आपला पक्ष हा देशातील एक नंबरचा पक्ष म्हणून ओळखला जातो. राष्ट्रीय स्तरावर त्याची एक वेगळी ओळख आणि वेगळी नोंद आहे, त्याचा आपल्याला पण सार्थ अभिमान आहे. आज सकाळीच पार्टी कार्यालयाकडून मला मेसेज आला आणि पत्र माझ्या व्हॉट्सअपला टाकण्यात आलं की आपल्याला आज मुखेड येथे जायचंय आणि निर्वाचन अधिकारी म्हणून उपस्थित राहून त्या ठिकाणी आपल्याला हे नावं घोषित करायचे आहेत. मुखेड शहर नागनाथ लोखंडे यांचं मनपूर्वक अभिनंदन. बाराळी मंडळ अध्यक्षपदासाठी बालाजी पाटील, चांडोळा चांडोळा मंडळ अध्यक्षपदासाठी व्यंकटराव जाधव, मुक्रामाबाद मंडळ अध्यक्षपदासाठी हेमंत खंकरे, आंबुलगा मंडळ अध्यक्षपदासाठी माधव मुसळे. या पाचही मंडळ अध्यक्षांचे मनापासून मी स्वागत करते. मला पक्षाने ही जबाबदारी दिली, मला त्या लायक समजलं, मला निवडणूक निर्वाचन अधिकारी बनवलं आणि मला ह्या पाचही नामवंत लोकांचे जाहीर नावं जाहीर करण्यासाठी संधी उपलब्ध करून दिली. त्यामुळे मी पक्षाची पण आभारी आहे, आपल्या सगळ्यांची पण आभारी आहे. आपल्या सगळ्यांच्याच भरोशावर हे पाचही माणसं खूप चांगल्या उत्तम रीतीनं काम करतील ही अपेक्षा व्यक्त करते.